दरम्यान देवेंद्र फडणवीसांच्या आईची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या आईने देखील आपला मुलगा मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा बोलून दाखवली. आपण पाहूयात त्या नेमकं काय म्हणतायत.
विजयाची अपेक्षा तर होतीच की त्याचं जे पूर्ण 5 वर्ष काम चाललेलं होतं त्याच्यावरून हे माहीत होतं की त्यांनी किती मेहनत केली आहे, पण इतका ऐतिहासिक विजय मिळेल असं नव्हतं वाटलं. विजय मिळणार नक्की हे निश्चित होतं, पण यावेळेचा विजय अभूतपूर्व आहे.
पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की देवेंद्र फडणवीसांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं.
बिलकुल आहे, सगळ्यांचीच इच्छा आहे. हे तर सगळ्यांची म्हणजे सगळ्या पार्टीच्याही लोकांना वाटतं की म्हणजे जर कोणी मुख्यमंत्री होणार असेल तर ते देवेंद्र फडणवीसच व्हावेत.
केंद्रीय नेतृत्वाचा देखील खूप आशीर्वाद राहिलेला आहे, हात राहिला त्यांचा.
प्रश्नच नाही काही. सांगितलं ना, मोदीजींचा लाडका आहे तो बिलकुल. त्यांचा मुलगाच समजा ना, इतका लाडका आहे तो.
मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना चारही बाजूने घेरण्याचा प्रयत्न झाला.
अरे आता ते तर आहेत म्हणून तर तुम्ही अभिमन्यू म्हणून राहिले ना, चारी बाजूनी घेरला, पण त्याला त्या अभिमन्यूचं हे तोडता पण येतं, व्यूह त्याला तोडता पण येतो, त्यामुळे तो त्यांनी बरोबर तोडला तो.
मधल्या काळामध्ये किती मेहनत घेतली, कसा प्रचारामध्ये त्यांनी झोकून दिलं होतं,
24/7 घरी नसायचाच तो कधी, पूर्ण वेळ त्याचा प्रचार आणि लोकांना भेटण्यात आणि याच्यात त्याच्यात. हार्डली 2 किंवा 3 तास तो झोप घेत असेल रात्री. 2-2 वाजेपर्यंत बाहेरच असायचा किंवा घरी मिटिंगा चालू असायच्या, असं सगळं. 2-3 तासाच्या वर नाही झोप घेतली त्याने बस.
कधी बोलणं व्हायचं त्यांच्यासोबत?
जे बोलणं याच्यासाठी व्हायचं की माझा हा नियम आहे की तो जेवायला जेव्हा बसेल तेव्हा मी त्याच्या बाजूला बसणार आणि त्यावेळेस आमची भेट व्हायची बस, बाकी काही नाही. पण तेवढं ते आमचं होतं की तो जेवताना मी कितीही वाजलेले असो मी त्याच्या बाजूला बसून काही एखादा प्रश्न त्याला विचारणार, जास्त नाही काही, कारण त्याच्या डोक्यात इतके असंख्य विचार सगळे चाललेले असायचे. त्यात आपण का रे बाबा बरा आहेस ना तू, एवढंच विचारायचं. तेवढं हो मला काय झालं, मी एकदम बरा आहे बस, एवढं ऐकलं की मला बरं वाटायचं.
ते म्हणतात की लाडक्या बहिणीने मला साथ दिली म्हणून हा विजय खेचून आणला.
बरोबर आहे ना, लाडक्या विजय मिळालाच असता, पण जेवढ्या मोठ्या प्रमाणात मिळाला त्याला लाडक्या बहिणींचा पण सहभाग आहे.
तुम्हाला खूप साऱ्या मुली देखील मिळाल्या.
हो <laughs> मिळाल्या ना. मला मुलगी नव्हती ना, त्यामुळे मला खूप साऱ्या मुली मिळाल्या, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. <laughs>
तर या होत्या देवेंद्र फडणवीस यांच्या मातोश्री.
देवेंद्र फडणवीस यांच्या आई आपल्यासोबत आहे. काकू, काय सांगाल, मोठा विजय मिळालेला आहे, उप मुख्यमंत्री.
कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP माझा, नागपूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.